आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागराळेच्या युवकावर पलूसमध्ये लोखंडी सळईने हल्ला, चार जणांविरुद्ध पलूस पोलिसात गुन्हा दाखल. नागराळे तालुका पलूस येथील तरुणाला चार जणांनी लोखंडी सळई व लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याची घटना घडली. गणपती सुरेश पाटील, वय 33, राहणार नागराळे असं जखमी तरुणाचं नाव आहे. त्यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. धर्मवीर अमृतराव गायकवाड, हर्षद माळापा म्हस्के उर्फ गंड्या, क्रांतीवीर अमृतराव गायकवाड, विशाल शिवाजी पवार, सर्व राहणार नागराळे, तालुका पलूस अशी संशयितांची नावे आहेत. पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार 17 जुलै रोजी रात्री पलूस येथील एका पेट्रोल पंपासमोर संशयित धर्मवीर गायकवाड यांनी फिर्यादीला फोन करून बोलावून घेतलं आणि लोखंडी सळईने त्याच्या डाव्या पायाच्या गुडघ्यावर व डाव्या हाताच्या कोपऱ्यावर मारहाण केली. संशयित हर्षद मस्के याने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. क्रांतीवीर गायकवाड व विशाल शिवाजी पवार यांनी देखील फोनवरून शिवीगाळ व दमदाटी केली. पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.